तर तुम्हाला चार पाच असे माणसाचे नाव आहे, बळी, बळीराम, बळीराजा असे नावाचे तुम्हाला माणसं फिक्स आढळणार, नाव त्यांची असणार, बळीराम, बळीराजा, बळी. आणि आज पेपरला बातमी येते बळीराजाचं सगळं नुकसान झालं, म्हणजे कोणाचं? शेतकऱ्याचं.
शेतकऱ्याचं.
बळीराजा संकटात म्हणजे कोण? म्हणजे ह्याचा उघड उघड अर्थ असा आहे की शेतकरी आणि बळीराजा यांचं अतूट असं नातं आहे. शेतकऱ्यांचा राजा कोण होता? तर बळीराजा होता. आता कथा पुराणामध्ये तीन पुराणामध्ये कथा येतात. सगळ्यात महत्वाचं भागवत पुराण आहे, त्याच्यानंतर दुसरं पुराण आहे बघा महाभारत आहे, आपलं पद्मपुराण आणि महाभारत. या तीन पुराणामध्ये बळीराजाच्या, या सगळ्या पुराणामध्ये सारख्या कथा नाहीत, वेगवेगळ्या कथा आहेत बरं का. म्हणून तुकाराम महाराज हे इतके श्रेष्ठ तत्वचिंतक होते. तुकाराम महाराज म्हणले याला काय पुराणाचे भानगडी लावल्या, ते म्हणतात अर्थ लोपली पुराणे, नाश केला शब्द ज्ञाने, विषय लोभी मने साधने बुडवी. अरे काय हे पुराण कथा पुराण कथा लावल्या, हे सगळं बुडाले आजकाल. आज फक्त भक्ती शिल्लक आहे, बाकी हे पुराण कथा पुराणातले वांगे पुराणात तुकोबरायचा शब्द आहे. म्हणजे पुराण पण सर्वसाधारण कथा अशी आहे, बळीराजा नावाचा राजा होता, जगावर त्याचं राज्य होतं आणि बळीराजाने ते सगळ्या देवाला सुद्धा हरविलं. बळीराजा राक्षस होता अशी कथा आहे. आणि मग तो खूप श्रेष्ठ होता. तो कोण होता? तर तो होता विरोचनाचा आपला ह्याचा भक्त प्रल्हाद आहे का, प्रल्हादाचा नातू, विरोचनाचा मुलगा, असा हा बळीराजा. अगदी हिरण्यकशिपू आहे का त्याचा पूर्वज आहे असा. म्हणजे आज बी बघा तुम्ही जर तुमची पत्रिका काढून बघितली का सगळ्याची, इथं नव्वद टक्के लोकांचा गण नावाचा एक प्रकार असतो पत्रिकेमध्ये. तो गण कोणता येतो महाराज?
राक्षस.
कोणा कोणता आहे? तुमची पत्रिका माहिती का? कोणता गण येतो?
राक्षस.
लक्षात ठेवा, राक्षस म्हणजे ते शिंग फुटलेले केस अंगावर नाही, आपल्यासारखेच माणसं आहेत ते. राक्षस म्हणजे इथलेच आहे. आपण आज आपल्या पत्रिका काढून बघा, राक्षसच येणार गण. गण म्हणजे काय? तुम्ही कुठल्या कुळातले?
हा हा
राक्षस कुळातले. मग आपण राक्षस आहे का?
नाही.
राक्षस माणसं येतो, लक्षात ठेवा. ते बळीराजा वगैरे राक्षस कुळातले म्हणजे ते काही राक्षस नाही तर माणसंच आहेत. ही गोष्ट वस्तुस्थिती समजून घेतली पाहिजे. की मग काय केलं, बळीराजा राजा होता आणि मग त्यांनी काय केलं, वा तो जिंकला, कुणालाच हरत नव्हता ना. मग वामन काय आला, वामन वामन आला, वामन नाही आला, बामन आला. स्पष्ट सांगतो, वामन नाव दिलं, बामन आला. काय आला? कसं कसं जर नाही हरलं ना, एक कपट नीती वापरली जाते. जर जो कसाच हरत नाही, त्याचं उदाहरण सांगतो. जरांगे पाटील कसंच ऐकणार ना, काय केलं माहिती का तुम्हाला? सोशल मीडिया पहा. आता ओबीसी लोकांना त्रास होणं साहजिक आहे, मराठा आरक्षण मिळेल.
बामणाची काऊन जळती, काऊन फटफट करीत होते? कपट नीती, कपट, कपटाने कार्यक्रम करायचा. असा सरळ सरळ जो होत नाही ना, कपट करून कार्यक्रम करायचा. ही कपट नीती अवलंबिली आणि बळीराजाचा अभ्यास केला त्यांनी. कसा आहे तो बळीराजाचा अभ्यास केला तर तो आहे दानशूर. आणि आज बी बघा, आज बी आजच्या दिवशी जे मातंग समाजाचे लोक, गरीब लोक शेतकऱ्याच्या दारात येऊन काय म्हणते, द्या. आता हे दिवाळी वगैरे ना, दीपावली ना, ह्याचं नाव आहे ना बळीराजाचं स्वागतासाठी केलेला आनंद म्हणजे दिवाळी. बळीराजा ह्या दिवशी अशी एक भावना आहे की बळीराजा ह्या दिवशी येतो, आजच्या दिवशी बरं का, बळीराजा येतो आणि बघतो माझी प्रजा कशी आहे, आणि मग त्या राजाला आपल्या दिसावं की आम्ही लयच आनंदात आहेत, म्हणून शेतकरी हा सण साजरा करतात. ह्या सणाची सुरुवात पाडव्याला होते, आपल्या कोणत्या दसऱ्याला, सॉरी दसरा आहे का दसरा, दसऱ्यापासून हा सण सुरू होतो. दसरा म्हणजे साफसफाई करणं, तिथून हा सणाची सुरुवात आहे दिवाळीची. दसऱ्यापासून सुरुवात होती, चकाचक करायचं आणि दिवाळीला सगळीकडे दिवे लावायचे. का तर माझा राजा यायला लागलाय. बघा, गरीबातला गरीब माणूस एक गोष्ट घेतो, कपडे नवे, का मी दिसाव एकदम सुखात आहे राजाला. कारण बळीराजाच्या काळात कुणीच दुःखी नव्हतं, सगळे सुखी. जर म्हणले ना सर्व सुखी संतो, सगळे अख्खे सुखी होते, कुणीच दुःखी नाही, एकही दुःख रोग नाही. आज गावागावामध्ये आपण बघतो आसरा केलेला असतो. आसरा माहितीये ना, आसरा, बाया दुखायला लागलं की आसरा करते.
हा.
काय हे सांगा, आजच्या काळात खेड्यामध्ये डॉक्टर नाही, त्या काळात बळीराजाची काय यंत्रणा होती? बळीराजाने स्त्रीरोग तज्ञ गावागावात पाठवले होते. आसरा म्हणजे कोण होत्या? ह्या बा बायांचे जे दुखणे येतं स्त्री म्हणून, ते दुखणे नीट करणारा डॉक्टर म्हणजे आसरा. आता त्याचा देव बनविला आपण, आता राज्य संपलं त्याचं, त्याचा देव बनविला, पण त्या आसरा आहे त्या काळात जिवंत माणसं होते, पद होते डॉक्टर सारख्या, बायाचे डॉक्टर. आपण म्हणतो मसुबा, मसुबा कायच मसुबा दगड बनवून टाकले. मसुबा दगड नव्हता, एक महासुभा नावाचा अधिकारी होता. तो काय काम करायचा? आजचा जसा जनावराचा डॉक्टर आहे का, जनावराचं दुखायला लागलं, बघा तुम्ही जनावराचं दुखायला लागलं की मसुबा नारळ फोडी देत. त्याचे मार्गदर्शन करणारा एक प्रत्येक गावात एक अधिकारी असायचा आणि त्याचं नाव होतं महासुबा. महासुबा नाव होतं त्याला. आपण त्याचं म्हणजे अपभ्रंश होऊन काय झालं, मसुबा. सर्वात वाईट गोष्ट तू केलीस, करोनी कहार पाताळी घातला. हे देवा, देव म्हणतो स्वतःला, तो सगळ्यात मोठा गुन्हा काय केला तुझा. आणि तुकाराम महाराजाचे भाऊ आहेत बघा कान्होबा, त्यांनी त्यांनी अभंग लिहिलेला आहे की बळीचा अन्याय सांगा होता काय. ए देवा, तू देव म्हणतोस ना स्वतःला, सांग त्यांनी काय अन्याय केला कुणावर.
असा माणूस आहे की ज्याने कुणावरच अन्यायच नाही केला. बळीचा अन्याय सांगा होता काय, बुडवूनी तो पाय देऊनी माथा, कोंडिले दार हा काय कहार, सांगतोशी चित्थर कथा. अरे बाबा, तू ह्या बळीराजाच्या बाबतीत नेमकं काय केलंस? दरवाजा लावून त्याला मारून टाकलंस का पाताळात घातलंस? ही चित्तर कथा नेमकी काय सांग ना आम्हाला. हे कोण म्हणतंय? तुकाराम महाराजाचा भाऊ कान्होबा. असे अनेक नामदेवरायाचे अभंग आहेत. संतांनी डायरेक्ट देवाला प्रश्न केलाय, देवा सांग हे काय केलं बळी, तुम्हाला कुणाला दुखविलं होतं? फक्त तुम्हाला त्याची सत्ता नाही सहन झाली, तुम्हाला त्याचं तो गरीबातला होता ना तो नाही सहन झाला, म्हणून तुम्ही त्याचा कार्यक्रम केला सगळ्यांनी मिळून. हे बळी महात्मा फुल्यांनी सुद्धा बळीराजावर खूप मोठं लिखाण केले. सद्गुणी पुतळा राजा मूळ बळी, दसरा दिवाळी आठवितो, क्षेत्रीय भार्या इडा पिडा जावो, बळीराजे येवो म्हणती सर्व. महात्मा ज्योतिबा फुलेंनी सुद्धा सांगितले की सगळे आज बी काही काही जुन्या बाया म्हणतात इडा पिडा जाऊ दे, माझ्या बळीचं राज्य येऊ दे. हे ओवाळताना आजच्या दिवशी म्हणावं लागतं. आणि ही अपेक्षा आहे बळीराजाची, लक्षात ठेवा. बळीराजा हा सर्वार्थाने सुखी संपन्नतेचं प्रतीक आहे. आणि आज आपल्या गावामध्ये सुद्धा मला आल्या सांगितलं की आपल्या गावामध्ये म्हशी पळवल्या जातात आणि आता काही वर्षापासून टकरी सुद्धा लावल्या जातात. हा काय प्रकार आहे? आता हे पहिल्यापासून करते म्हशी पळवायचं का आता करायला लागले?
पहिल्यापासून.
आता ह्याचं कारण सांगतो तुम्हाला, आजच का याचं कारण तेच आहे. बळीराजाची तो जो होता ना, जनावर गुर ढोर कोंबड्या म्हशी या सगळ्या धनधान्य तृप्त. आणि माहिती का किती कम्प्युटर बिल्डिंग येऊ द्या, अन्न धान्याशिवाय पर्याय नाही. सोनं खाते का?
नाही.
म्हणून या बळीराजाच्या स्मृती जपणारं आपलं गाव आहे. आज म्हशी पळवितात म्हणजे तेच बळीराजाचे आम्ही वंशज आहेत. त्याचा वरवटी गाव आहे बघा, तिथं सुद्धा आज म्हशी पळवते, कोलरवाडीला म्हशी पळवते. म्हणजे ह्या प्रथा थोड्या थोड्या रूपाने चालू, कुठल्या ना कुठल्या रूपाने चालू.